शिरोळचे तहसिलदार गजानन गुरव यांचा दणका, चार लाख चोवीस हजारांचा गौण खनिज चोरट्यांकडून दंड वसूल. गौण खनिज नियमबाह्य वाहतूक आणि विनापावती असणाऱ्यांना शिरोळचे तहसीलदार गजानन गुरव यांनी दणका दिला आहे. नऊ जणांच्याकडून त्यांनी चार लाख चोवीस हजार सहाशे वीस रुपयांचा दंड करून तो वसूल केला आहे. बत्तीस ब्रास वाळू, साडेनऊ ब्रास माती आणि एक ब्रास दगड जप्त केला आहे. गौरवाड येथे अनधिकृत वाहतूक करणाऱ्या तीन ट्रकवर कारवाई केली, शिवाय कुरुंदवाड पोलिसात गुन्हाही दाखल केला आहे. गुरव यांच्या या कारवाईमुळे गौण खनिजमधील दोन नंबर धंदा करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. हरित लवादाच्या निर्णयानंतर गौण खनिज उत्खननावर मोठे निर्बंध आले आहे. शिरोळ तहसील कार्यालयानं काटेकोर अंमलबजावणी सुरू केली आहे आणि याचा चांगला परिणाम वाळू सम्राटांना चाप बसवण्यावर झाला आहे. पण निरपराधांना शिक्षा होऊ नये हे बाकी तितकंच खरं. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून मोहन जमादार.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
मला या ठिकाणी मला वाटतं तुम्ही येऊन पंधरा वीस दिवस झाले असतील. मात्र जूनपासून ते जून एक तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत आपल्या गौण खनिजच्या माध्यमातून या ठिकाणी किती वाहनांच्यावरती कारवाई झाली आणि त्याच्यापासून आपल्याला महसूल किती गोळा झाला, याच्या या संदर्भात काय माहिती द्याल?
मी एक जूनला शिरोळ तालुक्यामध्ये हजर झालो. एक जून ते तीस जून या दरम्यान ज्या कारवाया झाल्या त्यामध्ये एकूण पंधरा वाहनांवर आम्ही कारवाई केली आहे. त्या पंधरापैकी हे मातीची सहा वाहनं होती, उर्वरित वाहनं आहेत ती वाळूची आहेत, एक वाहन दगडाचं होतं, तर ते आम्ही जप्त केलेत आणि त्यांची दंडात्मक कारवाई केली आहे. एकूण चार लाख चोवीस हजार सहाशे वीस इतक्या रकमेच्या दंडाचे आदेश या कार्यालयाकडून केले गेले आहेत. त्यापैकी शहाऐंशी हजार नऊशे वीस इतक्या रकमाचे इतकी रक्कम वसूल झाली आहे आणि उर्वरित रक्कम आहे त्यांचे आदेश झाले आहेत, त्यांची रक्कम वसूल झाल्यानंतरच ती वाहनं आपण या ठिकाणावरून सोडून देऊ, तोपर्यंत ती वाहनं आम्ही जप्त करून ठेवली आहेत. तसंच गौरवाड या ठिकाणी चोरून वाळू उपसा जो होत होता त्याकरता औरवाड आणि गौरवाड या ठिकाणी या कार्यालयाचं एक कायमस्वरूपी पथक नेमलेलं आहे आणि या पथकाने गौरवाड या ठिकाणी वाळू वाहतूक करून पळवून नेत असताना तीन ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल केला आहे. वाळवेकर आणि अन्य दोन अशा तिघांच्यावर गुन्हा दाखल केला आहे कुरुंदवाड पोलीस स्टेशनमध्ये. या कार्यालयाकडून जेवढी काही कारवाई अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतुकीच्या बाबतीत करता येईल तेवढी जास्तीत जास्त कारवाई करण्याचे प्रयत्न आम्ही करत आहोत. त्याकरता एक कायमस्वरूपी पथक आणि आमचं माझं वाहन देखील जेव्हा जेव्हा आवश्यकता लागेल त्यावेळेला आम्ही इथून देत असतो. तसंच पोलीस प्रशासनाचं देखील यामध्ये नेहमी सहकार्य असतं.
महानकार्य.